आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील रातीर गावाने जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत आरोग्य विभागाचा क्षय रोगमुक्त गाव म्हणून तालुक्यातून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला असून यामुळे सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. सदरचा पुरस्कार हा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांच्या हस्ते नाशिक येथे प्रदान करण्यात आला. रातीर ग्रामपंचायतचे सरपंच ललिता समाधान अहिरे, ग्राम विस्तार अधिकारी बी जी सोनवणे व संयुक्त व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य समाधान अहिरे यांनी तो पुरस्कार स्वीकारला. तसेच शरद पगार ग्रामस्थ, तालुका क्षयरोग पर्यवेक्षक पंकज गायकवाड, पंकज जाधव, प्र प्राथमिक आरोग्य केंद्र अंबासन येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपकेंद्र सारदे येथील समुदाय वैद्यकीय अधिकारी उज्ज्वल महाले, आरोग्य सहाय्यक आर के बच्चा व राजेश सावंत, आरोग्य सेवक सुनील शिंदे, आरोग्य सेवक अशोक अहिरे, आरोग्य सेविका भारतीताई बिरारी व आशा कार्यकर्त्या मंदाबाई थोरात व सर्व आरोग्य व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विशेष प्रयत्न व सहकार्यानं ग्रामपंचायतला हा विशेष असा बहुमान मिळाला असल्याचं सरपंच ललिता अहिरे यांनी सांगितलंय. पुरस्कार मिळाल्याबद्दल सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, समस्त गावकरी व कर्मचारी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.